बाहेर जा रे.
शेतकरी थोडं शेतकऱ्यांच्या समस्यावर सतत संघर्ष करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा आज विभागीय मेळावा केज शहरात होतोय. आपण बघू शकता केज शहरातील जे के फंक्शन हॉल या ठिकाणी या विशेष अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फुलेनगरच्या परिसरात असलेल्या जे के फंक्शन हॉलमध्ये हा मेळावा होत आहे आणि विशेष म्हणजे या मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा अर्थात राज्याचे सरचिटणीस जयंत पाटील हे उपस्थित राहत आहेत. त्यांच्यासोबत इतरही मान्यवर उपस्थित राहत आहेत. मात्र आपण पाहतोय शेतकरी कामगार पक्षानं सतत मागील काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी भूमिका पार पाडलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक प्रश्न त्यांनी वेळोवेळी उचललेले आहेत आणि आजही याच प्रश्नावर मंथन करण्यासाठी विभागीय मराठवाडा विभागीय मेळावा केज शहरात आज या ठिकाणी संपन्न होतोय. मागं आपण बघू शकता यासाठी माननीय भाई जयंत पाटील, त्यांच्यासोबत बाबासाहेब देशमुख आणि इतरही मान्यवर जे काही नेते आहेत हे उपस्थित राहत आहेत. बरोबर आता दुपारी बारा वाजता या विभागीय मेळाव्याला केजच्या फुलेनगर भागातील जे के फंक्शन हॉलमध्ये सुरुवात होते आणि या ठिकाणी आपण बघू शकताय की वेगवेगळ्या प्रश्नावर या ठिकाणी मंथन होणार आहे, ज्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, त्याचबरोबर मराठवाड्याला सम प्रमाणात पाण्याचं वाटप झालं पाहिजे, यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नावर या मेळाव्यामध्ये विचार मंथन होणार आहे. काही वेळातच या मेळाव्याला सुरुवात होते. या मेळाव्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, मराठवाड्याला समन्याय पाणी वाटपाची अंमलबजावणी करा, मराठवाड्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शेतीमालाला उत्पादन खर्च आधारित हमी भाव द्या, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करा, घरगुती स्मार्ट प्रीपेड मीटर बसू नयेत, त्याचबरोबर कंपनी सोलार कंपनीच्या नावाखाली शासकीय जमिनीवर असलेले गोरगरिबांचे घर उठवू नका, ऊसाला पाच हजार प्रति टन भाव दिला पाहिजे, शेतकऱ्या शिक्षणाचे खाजगीकरण थांबवा आणि विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, या प्रश्नावर या मेळाव्यात ठराव घेण्यात येणार आहेत. आज काही वेळातच दुपारी ठीक बारा वाजता या मेळाव्याची या ठिकाणी सुरुवात होणार आहे. या मेळाव्यासाठी जय्यत अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपण बघू शकताय आता शेतकरी वर्गही हळूहळू या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे.